मित्रांनो, विक्रांत मेसीचा आज एक वेगळा चाहता वर्ग निर्माण झाला आहे. खरं तर 2021 साली Netflix वर जेव्हा हसीन दिलरुबा प्रदर्शित झाला त्यातही विक्रांतच्या अभिनयाची वाहवा झाली, पण गेल्या वर्षीच्या 12th फेलमधील लाजवाब अभिनयाने विक्रांतला आता त्याचा एक हमखास चाहता वर्ग मिळवून दिला, बरोबर ना? त्यामुळेच की काय आज Netflix वर आलेल्या हसीन दिलरुबाचा पुढील भाग फिर आई हसीन दिलरुबा विषयी उत्सुकता असण्यामागचं एक प्रमुख कारण मी म्हणेन विक्रांत पण आहे. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी थोडक्यात रिव्ह्यू करणार आहे आज Netflix वर प्रदर्शित सिनेमा फिर आई हसीन दिलरुबाचा. मित्रांनो, हसीन दिलरुबाचे दिग्दर्शन केलं होतं विनील मॅथ्यूने, तर आजच्या फिर आई हसीन दिलरुबाचं दिग्दर्शन केलंय जयप्रसाद देसाईने. पण या दोन नावांपेक्षा मला जे नाव महत्त्वाचं वाटतं ते आहे कनिका धिल्लोनचं, जिने या दोन्ही चित्रपटाची कथा, पटकथा आणि संवाद या तिन्ही आघाड्यांवर काम केलंय. कारण कुठल्याही क्राईम सस्पेन्स थ्रिलरसाठी जितका दिग्दर्शक महत्त्वाचा असतो त्याहीपेक्षा जास्त प्रभावी लेखकाचं लिखाण हवं असतं. आज प्रदर्शित फिर आई हसीन दिलरुबाची कथा बरोबर तिथून पुढे सुरू होते जिथे आधीची संपली होती. थोडक्यात सांगायचं झाल्यास हसीन दिलरुबाच्या अखेरीस जिथे नील म्हणजे हर्षवर्धन राणेचा ॲक्च्युली मृत्यू झालाय, पण जगासाठी राणी Taapsee पन्नूचा नवरा रिशू हा मेलाय, म्हणजे रिशू म्हणजे Vikrant Massey. म्हणून राणी आणि रिशू दोघेही आग्रा येथे राहतात, पण कोणाच्या नजरेस पडू न देता. एकीकडे पोलीस रिशूच्या मृत्यूची आणि नीलच्या गायब होण्याची चौकशी करत असतात, तर दुसरीकडे रिशू आणि राणी एकमेकांना चोरी छिपे भेटत असतात आणि भारताबाहेर जाण्याची योजना करीत असतात. पण नेमका तेव्हाच या दोघांच्या आयुष्यात येतो अभिमन्यू, जी भूमिका केली सनी कौशलने. हा अभिमन्यू झालाय राणीसाठी पुरता वेडा. नीलच्या गायब होण्यामागे राणीचा हात आहे, नव्हे तर राणीनेच त्याची हत्या केली आहे आणि रिशू जिवंत आहे अशी शंका आहे. नव्याने या केसवरील चौकशीसाठी दाखल झालेले पोलीस अधिकारी आहेत मृत्युंजय प्रसाद उर्फ मॉन्टू, ही भूमिका केली जिमी शेरगिलने. आता आपल्या मागे लागलेल्या अभिमन्यूला राणी काय उत्तर देते, अभिमन्यूला राणीच्या पूर्वायुष्यात काय झालंय याची माहिती असते की नाही, राणी आणि रिशू या सर्व कोंडीतून सुटतात की नाही, या सर्व प्रश्नांची उत्तर देत कथानक शेवटपर्यंत पोहोचते. मित्रांनो, कनिका धिल्लोनने लिहिलेली कथा पटकथा तुम्हाला स्टार्ट टू एंड पुरती बांधून ठेवते. चित्रपटाची लांबी केवळ 2.25 तासांची आहे. सिनेमा लूज कुठे होतो असं विचाराल तर मी म्हणेन जेव्हा गाणी येतात.
खरं तर या गाण्यांची तशी फारशी आवश्यकता नव्हतीच मुळी. आणि त्यात झालंय असं की संगीतकार साचेत परंपरा आणि अनुराग सैकिया यांनी संगीतबद्ध केलेली गाणी विशेष जमून न आल्याने, तशी चारच गाणी आहेत पण ही गाणी विशेष जमून न आल्याने बऱ्यापैकी वेग असलेली पटकथा मध्येच लूज होते. कनिका धिल्लोनने मात्र आपल्या लेखणीने प्रेक्षक शेवटपर्यंत गोंधळलेले राहतील आणि काहीतरी गेस करत राहतील याची काळजी घेतली आहे. अगदी शेवटच्या सीनमधील शेवटच्या डायलॉगपर्यंत बरेच धक्के आपल्याला बसत असतात आणि आपली करमणूक होत असते. कणिकाच्या स्क्रिप्टप्रमाणेच तिचे संवाद सुद्धा जमून आले आहेत. पंडितजी या क्राईम स्टोरीज लिहिणाऱ्या कादंबरीकाराच्या रेफरन्सने जे सीन्स लिहिले आहेत आणि जे संवाद लिहिले आहेत ते खास करून मजा आणतात. कॉमेडीची उणीव मला इथे जाणवली मित्रांनो. आता तुम्ही म्हणाल क्राईम थ्रिलर आणि कॉमेडी याचा काय संबंध, पण इथे मी लाईट हलके फुलके कॉमिक संवाद आणि काही हलके फुलके कॉमिक सीन्स याबद्दल बोलतोय. ते जर असले असते तर हा जो ड्रामा जो खूप सिरियस आहे तो आधेमध्ये त्यात थोडंसं रिलॅक्सेशन असलं असतं जे इथं मिसिंग आहे. Background music, cinematography, editing, production designing या सगळ्या बाबतीत चित्रपट उत्तम आहे. जयप्रसाद देसाई यांचं दिग्दर्शनसुद्धा उत्तम झालं आहे. आता वळूयात अभिनयाकडे. Taapsee Pannu A1 ही दिलरुबा पहिल्या भागात जेवढी हसीन दिसली होती यातही दिसली आहे आणि तिचा अभिनयसुद्धा छान झाला आहे. सनी कौशल एकदम प्रामाणिक आहे आणि स्तुत्य असा प्रयत्न केला आहे सनीने असं मी म्हणेन. तुमच्यापैकी ज्यांनी गेल्या वर्षी आलेला सनीचा चोर निकल के भागा हा सिनेमा पाहिला आहे आणि त्यातील सनी ज्यांना आवडला आहे अशा सर्वांना याही भूमिकेतील सनी तेवढाच आवडेल. आणि लास्ट बट not least, ज्याचे नाव मी सुरुवातीलाच घेतले तो म्हणजे Vikrant Massey. विक्रांतचा हा रिशू जो आहे मित्रांनो तो जेवढा पहिल्या भागात लाजवाब होता तितकाच याही भागात आहे. पण मला पर्सनली पहिल्या भागातील विक्रांत जास्त आवडला असे मी म्हणेन. पण म्हणून यातील विक्रांत कमी पडलाय असं अजिबात नाही. एकदम परफेक्ट असा रिशू सादर केलाय विक्रांतने आणि त्याच्या चाहत्या वर्गाला तर हमखास आवडेल असा आहे. इतर अभिनेत्यांमध्ये जिमी शेरगिलनी रंगवलेला पोलीस इन्स्पेक्टरसुद्धा उत्तम जमलाय. तर असं आहे मित्रांनो Phir Aayi Hasseen Dillruba. Out of 5 मी याला देईल 3 स्टार्स. एक उत्तम असा क्राईम थ्रिलर ज्याचा मुख्य नायक आहे त्याची स्क्रिप्ट अर्थात कथापटकथा. ॲडल्ट रेटिंग म्हणजे 16+ रेटिंग या सिनेमाला जरी असले तरी फॅमिलीसोबत बघता न येण्यासारखी अशी खूप काही आक्षेपार्ह दृश्ये यात नाहीत, त्यामुळे बघू शकता, गो फॉर it. मित्रांनो, तुम्हाला आमचा फिर आई हसीन दिलरुबाचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.